नमस्कार विद्यार्थी बांधवांनो, आज बारा जानेवारी दोन हजार बावीस. आज स्वामी विवेकानंद यांची जयंती. स्वामी विवेकानंद हे भारताचे एक थोर तत्ववेत्ता, विचारवंत होते. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. स्वामी विवेकानंद हे लहानपणापासूनच अतिशय कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले विद्यार्थी होते. त्यांची स्मरणशक्ती अफाट होती. ते जेव्हा एकदा पुस्तक वाचायचे तेव्हा ते पुस्तक जसेच्या तसं त्यांच्या लक्षात राहायचं. एवढं वैशिष्ट्य, एवढं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य स्वामी विवेकानंद यांच्या स्मरणशक्तीचं होतं. स्वामी विवेकानंद यांनी भारतीय तत्त्वज्ञानाबद्दल जगभरामध्ये अनेक व्याख्याने दिली. अठराशे त्र्याण्णव साली अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला जेव्हा शिकागो येथे, अमेरिकेतील शिकागो येथे विश्वधर्म परिषद भरली होती, त्यावेळी Dear Sisters and Brothers of America असे म्हणून स्वामी विवेकानंदांनी तेथे उपस्थित असलेल्या सर्वांची मने जिंकली. स्वामी विवेकानंद यांनी एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते. स्वामी विवेकानंद यांनी समाजसेवेचे कार्य देखील केले. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांनी अनमोल असे विचार जगाला दिले. स्वामी विवेकानंद म्हणतात की उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येयसिद्धी होत नाही तोपर्यंत थांबू नका. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांचे विविध अनमोल विचार जगामध्ये आजही कालातीत आहेत. स्वामी विवेकानंद म्हणतात की स्वतःला जिंका, जग जिंकणे कठीण नाही. त्याचप्रमाणे मला शंभर नचिकेता द्या, मी हे जग बदलून दाखवतो. तसेच स्वतःवर विश्वास ठेवा, निश्चितपणे कार्यसिद्धी घडून येईल. जगाला काहीही बडबडू द्या, मी मात्र माझे कर्तव्य अगदी नेटाने करेन. हा आहे वीरांचा मार्ग. स्वामी विवेकानंद भारताचे एक चारित्र्यवान पुरुष होते. बारा जानेवारी हा दिवस भारतीय राष्ट्रीय युवक दिन म्हणून देखील साजरा होतो. स्वामी विवेकानंद हे एक युवक होते आणि ते महान विचारवंत, तत्ववेत्ता होते. स्वामी विवेकानंद यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद.